अमोल हा नरदेह प्राण्या वायाला जाणार, हरीचे भजन कधी कर, प्रभूचे भजन. लक्ष चौऱ्याऐंशी फेर फिरून जन्मासी आला, लक्ष चौऱ्याऐंशी फेर फिरून अरे बाळपणामध्ये खेळ खेळून अन्याय केले फार, हरीचे भजन कधी प्रभूचे. अमोल हा नरदेह प्राण्या वायाला जाणार, हरीचे भजन प्रभूचे भजन. संसारामध्ये धन मिळवले, कुटुंब पोशिवले, संसार इष्टमित्र कन्या पुत्र मायाचा बाजार, हरीचे भजन.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी
देवाजीच्या पडता कानी, दगडा
दगडाच्या टाळामधून, दगडाच्या टाळामधून गायले अभंग, ऐका पांडुरंग, ऐका पांडुरंग हरी, ऐका पांडुरंग.
दगडा कबीराचे शेले विणले, गुरुबाचे मडके घडिले,
शेले विणले गुरुबाचे मडके घडले, कबीराचे शेले विणले,
गुरुबाचे मडके घडिले.
भागीरथीसाठी आणली, भागीरथीसाठी आणली स्वर्गाहून गंगा, ऐका पांडुरंगा, ऐका पांडुरंगा हरी, ऐका पांडुरंगा. हो,
तुम्ही ओबीसी मेळाव्यात कसं काय आले?
आम्ही ओबीसी मेळाव्यात आलोत. आम्ही आरक्षणापासून दूर आहेत. आमच्या आरक्षणाला कुणी हात लावू नये. आमचं आरक्षण जिथल्या तिथं आम्हाला द्यावा. आमचे मुलं बाळं बा नोकऱ्यापासून वंचित आहेत. आम्ही दारोदार घरोघर हिंडतो, तीर्थाच्या ठिकाणी ज्यास आम्ही राहतो, म्हणूनसाठी एवढीच मागणी आम्हाला, दुसरी कशाची मागणी नाही, काय नाही. आणि एवढं आम्हाला सरकारने आमची मदत करावा आणि आमचं पोट भरायची सलाह आम्हाला द्यावा, एवढी बाकी आमची वासुदेव समाजाचं म्हणणं आहे. बाकी काही म्हणणं नाही. आम्हाला एवढ्यातून मुक्तता करावा, आम्ही कवर भटकत फिरावा. का?